कमलताई गवई माजी राज्यपाल, आंबेडकर चळवळीतले ज्येष्ठ नेते दिवंगत रासू गवई यांच्या पत्नी आणि देशाचे सध्याचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या मातोश्री. कमलताई सध्या चर्चेत आहे, कारण त्यांना अमरावती इथं होणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्याचं निमंत्रण मिळालंय. मुख्य म्हणजे त्यांनी हे निमंत्रण स्वीकारलंय. मात्र यावरून आता नवा वाद सुरू झालाय. गवई यांना निमंत्रण मिळाल्यावरती सोशल मीडियावरती एक पत्र व्हायरल झालं होतं. हे पत्र कमलताई गवई यांचं असल्याचा दावा करण्यात आला होता. पत्रात म्हटलं होतं की गवई कुटुंब हे आंबेडकरी विचारसरणीचं आणि संविधानाप्रती प्रामाणिक असल्यामुळं कमल गवई संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. एकीकडं हे पत्र चर्चेत असतानाच आता रासू गवईंचे चिरंजीव आणि रिपाईच्या गवई गटाचे नेते राजेंद्र गवई यांनी स्वतःच यावरती स्पष्टीकरण दिलंय. कमलताईंनी संघाचं निमंत्रण स्वीकारलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. म्हणजेच आता संघाच्या व्यासपीठावरती गवई कुटुंबातली व्यक्ती दिसणार आहे. पण यावरून आंबेडकर चळवळीत वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. संघानं कमलताई गवईंना निमंत्रण देणं अनेकांसाठी धक्कादायक होतं. त्याहूनही धक्कादायक म्हणजे कमलताईंनी हे निमंत्रण स्वीकारलं याचं अनेकांना आश्चर्य वाटतंय. पण असं पहिल्यांदा घडतंय का? तर नाही. गवई कुटुंबाचे संघाशी जुने संबंध आहेत. स्वतः आंबेडकरवादी असूनही रासू गवई संघाच्या कार्यक्रमांना उपस्थित राहिले होते. त्यामुळं एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे रासू गवई नेमके कोण होते? आंबेडकरवादी असूनही ते संघाच्या कार्यक्रमांना कसे उपस्थित राहायचे? गवई कुटुंबाचा संपूर्ण इतिहास आहे काय? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. रामकृष्ण सूर्यभान गवई उर्फ रासू गवई, त्यांना दादासाहेब या नावानेही ओळखलं जायचं. गवई हे महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये सलग 30 वर्ष आमदार होते. ते लोकसभा आणि राज्यसभेचे खासदारही होते. तसंच बिहार, सिक्कीम आणि केरळ या 3 राज्यांचे राज्यपाल पदही त्यांनी भूषवलंय. रासू गवई यांनी राजकारणामध्ये एवढं नाव कमावलं ते कुठलाही राजकीय वारसा नसताना. त्यांचा कुणी गॉडफादर नव्हता आणि त्यांना कुठल्याही भक्कम राजकीय पक्षाचं लेबल होतं. त्यामुळं त्यांनी जे स्थान मिळवलं त्याला वेगळं महत्त्व प्राप्त झालं. रासू गवई यांचा जन्म अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूरच्या एका सामान्य कुटुंबातला. वडील शेतकरी, घरी जेमतेम 7 एकर शेती, मातीचं घर आणि एक म्हैस एवढीच वडिलांची इस्टेट. वडील निरक्षर होते, पण त्यांना शिक्षणाचं महत्त्व ठाऊक होतं. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार माहीत होते. ते आपल्या मुलांना गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांच्या कीर्तनाला घेऊन जात. या सगळ्याचा प्रभाव रासू गवईंवरती लहानपणापासूनच होता. त्यांनी तरुणपणी बाबासाहेबांची अनेक पुस्तकं वाचली होती. 1954मध्ये त्यांनी नागपूर विद्यापीठातून पदवी मिळवली. कॉलेजमध्ये ते त्यांच्या सामाजिक भूमिकेसाठी नेहमीच चर्चेत राहायचे. महारांनी गुरंढोरं वाहून न्यायची नाहीत, मेलेल्या जनावरांचं मांस खायचं नाही अशी त्यांची एक भूमिका होती. पदवी घेतल्यावरती पुढं काय हा रासू गवईंच्या समोर मोठा प्रश्न होता. नोकरी करायची नाही हे त्यांनी आधीच ठरवलं होतं. लोकसेवा आयोगाकडून नोकरीचे कॉलही आले होते, पण त्यांनी ते स्वीकारले नाहीत.
या सगळ्यामध्ये त्यांचे निरक्षर वडील पाठीशी उभे राहिले. वडिलांनी हिंमत दिली आणि गवई समाजकार्यामध्ये उतरले. सुरुवातीची काही वर्षे त्यांनी मोठा संघर्ष केला. याच काळात कमलताई त्यांच्या आयुष्यामध्ये आल्या. 1959मध्ये त्यांचा विवाह झाला. कमलताईंनी शिवणकाम करून संसाराला हातभार लावला. हॉस्टेलमध्ये राहून आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षिकेची नोकरी मिळवली. रासू गवई बाहेर फिरून समाजकार्य करू शकले ते पत्नी कमलताईंच्या या पाठिंब्यामुळेच. रासू गवई हे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांना आपले गुरु मानायचे. दादासाहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जवळचे सहकारी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक सदस्य होते. दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भूमिहीनांच्या सत्याग्रहातून रासू गवईंच्या नेतृत्वाचा उदय झाला. त्यानंतर त्यांनी नवबौद्धांसाठी केलेली आंदोलनं देशभर गाजली. गवईंकडं वक्तृत्व कला होती, त्यांच्याकडं नेतृत्व गुण सुद्धा होते. त्यामुळं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जवळचे सहकारी बनले. 1956मध्ये बाबासाहेबांनी आपल्या हजारो अनुयायांसह नागपूरच्या दीक्षाभूमी इथं बौद्ध धर्म स्वीकारला. त्यावेळी त्यांच्या निवडक स्वयंसेवकांपैकी रासू गवई हे एक होते. पुढे ते दीक्षाभूमी स्मारक समितीचे अध्यक्ष बनले. त्यांनी राज्य सरकारकडून पैसा आणून स्मारकाच्या कामाला गती दिली. आज दीक्षाभूमीला जागतिक दर्जाचं स्मारक आणि बौद्ध धर्मियांसाठी ऐतिहासिक स्थळ अशी ओळख मिळाली आहे. याचं श्रेय गवईंनाच जातं. रासू गवई 1964मध्ये पहिल्यांदा विधान परिषदेवरती निवडून आले. 4 वर्षानंतर ते विधान परिषदेचे उपसभापती बनले. पुढे ते विधान परिषदेचे अध्यक्ष आणि दोनदा विरोधी पक्षनेता राहिले. 1964 ते 1994 अशी सलग 30 वर्ष ते विधान परिषदेचे आमदार होते. तसं बघितलं तर गवईंनी राजकारणामध्ये तडजोडी केल्या, पण ते बाबासाहेबांच्या विचारांशी प्रामाणिक होते. बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर त्यांच्या मूळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये अंतर्गत मतभेद वाढले. त्यामुळं रासू गवईंनी 1977मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाची स्थापना केली. गवई हे सुरुवातीपासूनच काँग्रेससोबत सहकार्याच्या भूमिकेचे समर्थक होते. दलित चळवळीला राष्ट्रीय स्तरावरती पोहोचवायचं असेल तर काँग्रेससारख्या पक्षाशी हातमिळवणी करणं गरजेचं आहे असं त्यांचं मत होतं. त्यामुळेच त्यांचा rpi gavai gat अनेक वर्ष काँग्रेससोबत आघाडीमध्ये राहिला. पुढे रासू गवई हे 1998मध्ये रिपाईचे उमेदवार म्हणून अमरावती मतदारसंघातून लोकसभेवरती निवडून आले. काँग्रेसशी चांगले संबंध असल्यामुळं पुढे त्यांची राज्यसभेवरती निवड झाली. त्यानंतर काँग्रेसच्या काळात त्यांची बिहार, सिक्कीम आणि केरळ या राज्यांचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. त्या काळात ते काँग्रेसमध्ये गेले असते तर कदाचित राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले असते असंही बोललं जातं. गवईंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तर त्यांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करू अशी ऑफर इंदिरा गांधींनी दिली होती असं त्यांचे पुत्र राजेंद्र गवई सांगतात. पण त्यांनी शेवटपर्यंत रिपाईची साथ सोडली नाही. बाबासाहेबांच्या विचारांशी कोणी छेडछाड करायचा प्रयत्न केला तर रासू त्याला जोरदार विरोध करायचे. गवई राज्यसभेत असताना भाजपचे खासदार रामदास अग्रवाल यांनी राज्यघटनेची समीक्षा करण्याचा प्रस्ताव आणला होता.
रासूंनी त्याचा कठोर शब्दांमध्ये विरोध केला. त्यावेळी सभागृहात त्यांनी जे भाषण दिलं त्याची सुरुवातच मी या ठरावाचा माझ्या दातांनी आणि नखांनी विरोध करतो अशा शब्दांमध्ये केली होती. रासू गवई यांचे पुत्र भूषण गवई हे सध्या देशाचे सरन्यायाधीश आहेत. 2023मध्ये मोदी आडनावाच्या मुद्द्यावरून दाखल झालेल्या मानहानीच्या प्रकरणामध्ये राहुल गांधींनी उच्च न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावरती न्यायालयानं गुजरात सरकारला नोटीस बजावली. त्यावेळी दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाचे अध्यक्ष असलेले न्यायमूर्ती भूषण गवई यांनी या खटल्यातून माघार घेण्याचा निर्णय घेतला होता. वडील रासू गवई यांचा काँग्रेस पक्षाशी संबंध होता आणि भाऊ राजेंद्र गवई राजकारणात असल्यामुळं त्यांनी या खटल्यातून माघार घेण्याचा निर्णय घेतला होता. रासू गवई हे आंबेडकरवादी होते. काँग्रेस पक्षाशी त्यांची जवळीक होती. मात्र असं असलं तरी त्यांच्या इतर पक्षांसोबतही संबंध चांगले होते. सगळ्याच पक्षामध्ये त्यांचे मित्र होते. इंदिरा गांधी आणि अटल बिहारी वाजपेयी या दोन्ही नेत्यांशी जवळीक राखणारे नेते अशी त्यांची ओळख होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे तृतीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी 1981मध्ये रासू गवईंना संघ शिक्षा वर्गाच्या समारोप सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रण दिलं होतं. महत्त्वाचं म्हणजे गवईंनी हे निमंत्रण स्वीकारलं आणि ते या सोहळ्याला उपस्थित सुद्धा राहिले होते. राजकीय विश्लेषक सांगतात की गवई जाणून बुजून अशा मंचांवरती जायचे आणि तिथं थेट दलित वंचितांचे प्रश्न मांडायचे. हा त्यांच्या धोरणांचा भाग होता. आपल्याशी असहमत असलेल्यांनाही आपली भूमिका ऐकवावी असं त्यांचं मत होतं. ते संघाच्या कार्यक्रमात गेले, पण त्यांनी हिंदुत्व कधी स्वीकारलं नाही. तिथेही त्यांनी आंबेडकरवाद, समानता आणि सामाजिक न्याय या मुद्द्यांवरती भाषण केलं. राजेंद्र गवई यांच्या म्हणण्यानुसार व्यक्तिगत संबंध आणि विचारसरणी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. ते म्हणतात की गवई परिवाराचे पक्षविरहित संबंध राहिले आहेत. रासू गवई यांचे देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधरराव फडणवीस यांच्याशी सुद्धा भावासारखे संबंध होते. 2014मध्ये सोनिया गांधी आणि 2019मध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी मला खासदारकीची ऑफर दिली होती. त्यांनी काँग्रेसच्या चिन्हावरती लढण्याची विनंती केली होती, पण गवई परिवारानं कधीच विचारसरणी सोडली नाही असं राजेंद्र गवई सांगतात. त्यामुळेच आता कमलताईंनी संघाच्या कार्यक्रमांचं निमंत्रण स्वीकारलं असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रामध्ये गवई कुटुंबियांची ओळख आंबेडकरवादी अशीच राहिली आहे. रासू गवईंचे काँग्रेसशी जवळचे संबंध होते. भाजपच्या नेत्यांशी त्यांचे व्यक्तिगत पातळीवरती संबंध होते. मात्र असं असलं तरी त्यांनी कधीच बाबासाहेबांची विचारसरणी सोडली नाही. आताही त्यांच्या पत्नीनं संघाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलंय. त्या कार्यक्रमामध्ये त्या काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष असेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.